नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत कोकणात पावसाचा जोर कायम, रायगडला रेड तर पुणे, मुंबई, साताऱ्याला ऑरेंज अलर्ट. राज्यात कोकणात पावसाचा जोर कायम आहे. कोकणात रत्नागिरी, रायगड जिल्ह्यात पूरसदृश स्थिती आहे. कोकणात आज देखील जोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पुणे वेधशाळेने दिलेल्या माहितीनुसार आज रायगड जिल्ह्यात रेड अलर्ट तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, पुणे, मुंबई शहर, मुंबई उपनगरे, ठाणे, पालघर यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर सांगली, सोलापूर वगळता उर्वरित जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. आज समुद्रसपाटीवरील कमी दाबाचा पट्टा महाराष्ट्रात ते उत्तर केरळ किनारपट्ट्यापर्यंत सक्रिय आहे. त्यामुळे आज देखील कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकणात रायगड येथे अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग येथे तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे रायगडला रेड तर पुणे, मुंबई, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. पुढील चार ते पाच दिवस राज्यात तुरळक ठिकाणी हलक्या व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. धन्यवाद.